सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स आपला सोनार. आता अलंकारांनी स्वातंत्र्यापूर्वी स्वातंत्र्यानंतर आणि एकोणावीसशे नव्वद नंतर अशा तीनही कालखंडात आर्थिक सामाजिक आणि राजकीय उलटापालट झाली त्याचे परिणाम समाजातील सगळ्या जातीतील लोकांना भोगावे लागले त्यातून मराठा समाजही सुटू शकलेला नाही खापर पणजवांकडे असलेल्या शेकडो एकर जमिनींचे तुकडे होत होत आता खापर पंटूकडे किती जमीन आहे हे, हे बघितलं तर लक्षात येते की सर्वसामान्य मराठा समाजाला शेतीतून घर चालवण्या इतके देखील उत्पन्न मिळत नाही त्यामुळे त्याला शेती धंदा सोडून खाजगी नोकरीकडे लक्ष द्यावं लागलं पन्नास साठ वर्षापूर्वीपर्यंत सर्वसामान्य मराठा समाजाकडे असलेल्या शेकडो एकर शेतजमिनी गेल्या आणि जेमतेम जमिनीचे तुकडे आत्ताच्या बहुसंख्य सर्वसामान्य मराठा कुटुंबाच्या वाट्याला आले त्यामुळे अशा या मराठा समाजातील आर्थिक दृष्ट्या घटकाला प्रवाहात आणण्याची गरज आहे त्यासाठीच त्र्यंबक रोडवर साकारण्यात येत असलेल्या वसतिगृहाची मदत होणार आहे या वसतिगृहाच्या निमित्तानं शहरात शिक्षण घेण्याची आणि त्यासाठी रहिवास मिळवण्याची मोठी अडचण दूर होणार आहे या माध्यमातून समाजातील अनेक गुणवंतांना प्रोत्साहन मिळेल आणि चांगले प्रशासकीय अधिकारी नोकरदार व्यावसायिक राजकारणी घडतील अशी अपेक्षा आहे त्र्यंबक रोडवरील मराठा वसतिगृहाच्या इमारतीत अशा असतील सुविधा पाचशे मुलांचे वसतिगृह पाचशे मुलींचे वसतिगृह तीनशे विद्यार्थ्यांकरिता अभ्यास पन्नास अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी मध्यवर्ती प्रशासकीय इमारत मीटिंग हॉल विद्यार्थ्यांना अभ्यासाला पूरक ठरेल असे वातावरण रेन वॉटर हार्वेस्टिंग सीसी कॅमेऱ्याच्या माध्यमातून इमारतीवर वॉच इमारतीच्या परिसरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते अंतर्गत कुंपण भिंत विद्यार्थी व कर्मचाऱ्यांसाठी फर्निचर इमारतीच्या परिसरात आकर्षक बगीचा वृक्षवल्लींची मांदी आळी त्र्यंबक रोडवरील शासकीय दूध डेअरीच्या परिसरात इमारतीच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे गट क्रमांक एक शून्य पाच सहा आणि एक शून्य पाच सात मधील एक पॉईंट पन्नास एकर म्हणजेच सहा हजार चौरस मीटर जागेत हे वसतिगृह साकारण्यात येत आहे पुणे सी छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्थेच्या ताब्यात ही जागा आहे तथापि ही जागा कमी पडणार असून अतिरिक्त जागेसाठी याच गट क्रमांकामधील बाजूची शून्य पॉईंट पन्नास हेक्टर म्हणजेच एक पॉईंट पंचवीस एकर म्हणजे पाच हजार चौरस मीटर जागेच्या प्रस्तावाला विभागीय आयुक्तांची मंजुरी मिळाली आहे हा संपूर्ण प्रकल्प एकशे अठ्ठावन्न कोटी नव्याण्णव लाख नव्वद हजार आठशे तीस रुपयांचा असेल ब्युरो रिपोर्ट